नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसे श्रीगोंदा विधानसभेतील इच्छुक उमेदवार मतदारसंघ पिंजून काढत आहेत. श्रीगोंदा विधानसभेसाठी अनुराधाताई नागवडे, विक्रमसिंह पाचपुते, शिवाजीराव कर्डिले आणि सुवर्णाताई पाचपुते हे महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. श्रीगोंदा विधानसभेची जागा महायुतीच्या वाटपामध्ये एकतर भाजपा किंवा अजितदादा पवार गट यांना जाऊ शकते, कारण शिंदे गटातील आमदार होईल असा प्रभावी नेता या मतदारसंघात नाही. त्यामुळे ही जागा भाजपाची आहे, कारण या ठिकाणी भाजपाचे विद्यमान आमदार आणि माजी मंत्री बबनदादा पाचपुते हे आहेत. भाजपाने जर जागा नाही सोडली तर विक्रमसिंह पाचपुते यांना उमेदवारी मिळेल, परंतु अनुराधाताई नागवडे हे महायुतीचा आदेश न पाळता अपक्ष उमेदवारी करतील. जर ही जागा अजितदादा पवार यांच्या गटाला गेली तर अनुराधाताई नागवडे हे उमेदवारी करतील. त्यांना उमेदवारी मिळाली तर पाचपुते हे गप्प बसणार नाहीत, ते बंडखोरी करून अपक्ष उमेदवार अपक्ष उभे राहतील, कारण पाचपुते व नागवडे हे कट्टर राजकीय विरोधक आहेत हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे महायुतीचा आदेश निदान श्रीगोंदा तालुक्यात तरी पाळताना दिसणार नाही. महाविकास आघाडीकडून साजन पाचपुते उद्धव ठाकरे गट, राहुल जगताप शरदचंद्र पवार गट, घनश्याम शेलार काँग्रेस व अण्णासाहेब शेलार हे पण इच्छुक आहेत. परंतु ही जागा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाला गेली तर साजन पाचपुते यांना उमेदवारी मिळेल किंवा शरदचंद्र पवार यांच्या गटाला गेली तर राहुल जगताप यांना उमेदवार मिळेल. काँग्रेसच्या वाट्याला गेली तर घनश्याम अण्णा शेलार हे उमेदवार असतील. परंतु संपादक अनिल तुपे यांच्या अंदाजानुसार श्रीगोंद्यातील जागा ही अजितदादा पवार यांच्या गटाला जाऊन अनुराधाताई नागवडे ह्या महायुती अजितदादा गट हे उमेदवार असतील. साजन पाचपुते महाविकास आघाडी व विक्रम पाचपुते हे अपक्ष निवडणूक लढवतील असा अंदाज आहे. राहुल जगताप, अण्णा शेलार, घनश्याम शेलार, सुवर्णाताई पाचपुते हे ऐनवेळी कोणती भूमिका घेतात हे त्यावेळी समजेल. परंतु पाचपुते यांचे दोन, नागवडे आणि दोन शेलार असे उमेदवारामध्ये रिंगणात असताना काय परिस्थिती उब उद्भवेल हे आज तरी दिसत नाही. राहुल जगताप अजूनही शांत आहेत. ऐनवेळी त्यांची भूमिकाही महत्त्वपूर्ण असेल हे नक्की. आज इथेच थांबूया.